वाह, ही अप्रतिम लॅब! हेच ते ठिकाण आहे जिथे स्वीप पॉवर सारखे नवीन तंत्रज्ञान निर्माण झाले. एक असे तंत्रज्ञान ज्याने तण व्यवस्थापनात सुरक्षितता आणि परिणामकारकतेकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला. लॅबपासून ते फॅक्टरीजपर्यंत काळजीपूर्वक आणि अचूकतेने मला तयार केले गेले आहे. यामुळेच माझा प्रत्येक थेंब होई अत्यंत प्रभावी. आणि इथपासून सुरू होतो माझा प्रवास. प्रवास भारतातील लाखो शेतकऱ्यांचे तणमुक्त आणि सुरक्षित पिकाचे स्वप्न साकार करण्याचा. मी सक्षम आहे असे काही करण्यास जे आहे इतर तणनाशकांपासून वेगळे आणि उत्तम. ते सर्व आश्वस्त आहेत कारण मी त्यांच्यासोबत आहे, नेहमीच एका विश्वासू साथीदाराप्रमाणे. माझ्या प्रत्येक थेंबातून होणारी परिणामकारकता केवळ तणच नष्ट करत नाही, तर पीक आणि माझ्या प्रिय शेतकऱ्यांसाठी देखील सुरक्षित आहे. असेच काहीसे नाते आहे माझे शेतकऱ्यांशी. U P L चा स्वीप पॉवर, सर्वात सुरक्षित, सर्वात प्रभावी.